काही जागा पृथ्वीवर स्वर्गाच्या स्वरूपात असतात. प्रकृती किती सुंदर आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल, तर तुम्हाला या जागेला भेट द्यावीच लागेल. ही लाईन तर तुम्ही ऐकलीच असाल.
सैर कर दुनिया की गाफिल, जिंदगानी फिर कहाँ, जिंदगी गर कुछ रही तो नौजवानी फिर कहाँ.
भर जवानीत जर ही जागा तुम्ही नाही केलात, तर पुढे जाऊन तुम्हाला पश्चातापही होऊ शकतो. आज आपण निघालो आहोत उत्तराखंडमधल्या सर्वात सुंदर आणि लोकप्रिय हिवाळी ट्रेकपैकी एक, केदारकंठा ट्रेकला. 12,500 ft उंचीचा हा हिमालयातील शिखर, बर्फाच्छादित जंगल, शांत तलाव आणि ढगांच्या समुद्रातून उगवणारा सूर्योदय, ही सगळी जादू आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवणार आहोत. तर बांधा तुमची बॅकपॅक, कारण पुढची काही मिनिटं तुम्हाला मी घेऊन जाणार आहे हिमालयाच्या हृदयात, केदारकंठा, the winter wonderland. चला, सुरू करूयात हा थरारक प्रवास. पहिलं तुम्हाला ऋषिकेश किंवा Haridwar या रेल्वे स्थानकावर यावं लागेल. इथून तुम्हाला बसने डेहराडूनला यावं लागेल. तुम्ही जीही ट्रॅव्हल कंपनी निवडली असाल, ती तुम्हाला अर्ली मॉर्निंग डेहराडूनवरून पिक करेल. तुमच्या केदारकंठा ट्रेकचा पहिला टप्पा हाच असेल. पहिला दिवस, तुम्ही डेहराडून ते Sankri हा प्रवास पहिल्या दिवशी कराल. 9 ते 10 तास तुम्हाला Sankri गावात पोहोचायला लागतात. Sankri गावात पोहोचल्यावर तुम्हाला बेसिक पण खूप महत्त्वाची माहिती दिली जाते.
तो चीज़ें होती हैं, तो इसको मतलब हर चीज़ आपको अपने कंफर्ट्स में। और जब भी माउंटेन्स है ना, ट्रैकिंग का मतलब होता है मैनर्स एंड डिसिप्लिन। हमेशा मैनर्स में जाएंगे, डिसिप्लिन में जाएंगे, कोई भी मतलब अब्यूजिंग लैंग्वेज यूज़ नहीं करनी है कुछ भी। फिर ऊपर बेस में ठंडा होता है, समिट में ठंडा होता ही होता है। समिट में इतनी ठंड लगती है कि बहुत ज़्यादा ठंड लगती है, मतलब कि आपके हाथों की स्किन फट जाएगी, वो फट जाएगी।
ट्रेकिंग इक्विपमेंट तुम्ही इथून भाड्याने घेऊ शकता. दिवस दुसरा. आज तुम्हाला सकाळी 8 ते 9 वाजता ट्रेक सुरू करायचा आहे. Sankri विलेज ते जुडा का तालाब हा 4 किलोमीटरचा हा टप्पा. हा टप्पा सर करायला 4 ते 5 तास जास्तीत जास्त तुम्हाला लागतात. या प्रवासात पहिल्यांदा तुमच्या पायाला बर्फ लागतो. सुंदर सुंदर निसर्गाचे आविष्कार बघत तुम्ही तुमच्या पहिला पॉईंट जुडा का तालाबला पोहोचता. पोटभर जेवण तुम्ही इथे करता. जेवण तुमच्या पॅकेजमध्येच इन्क्लूड असतं. जुडा का तालाब ह्या पॉईंटला तुम्हाला फ्रोझन लेक पाहायला मिळेल. बर्फात आनंद घेता येईल. उंच उंच झाडं, निसर्गाचा आनंद इकडे तुम्हाला घेता येईल. जसा जसा अंधार होईल, तापमान खाली पडत जाईल. -6 ते -10 एवढं तापमान रात्री जातच जातं. तुमचे विंटरचे कपडे नीट असलेच पाहिजेत. रात्री आकाशात स्टार गेझिंग तुम्ही नक्की करा. इतकी शांती, इतकं सुंदर चांदण्यानी भरलेलं आकाश आणि आपली माणसं, लाईफ टाईम मेमरीज इकडे तुम्ही गोळा कराल. तिसरा दिवस, जुडा का तालाब ते केदारकंठा बेस कॅम्प हा 3 किलोमीटरचा प्रवास आपल्याला करायचा असतो. जिकडे बघाल तिकडे बर्फ. एक पॉईंट तुम्हाला वाटेल काय पाहू आणि काय नको. जास्तीत जास्त 3 तासात तुम्ही इथे पोहोचून जाता. जितकी जीवाची मजा तुम्हाला करता येईल, तितकी इथे करून घ्या. तुम्हाला थोडं लवकर झोपून शरीराला उत्तम आराम ह्या दिवशी द्यावा लागेल. चौथा दिवस, ज्यासाठी तुम्ही ह्या ट्रेकला आला आहात, तो सुंदर सनराईज, आकाशात त्या रंगछटा पाहण्यासाठी. तुमचा ट्रेक रात्री 2ला उठूनच चालू होतो. डोक्यावरच्या हेडलॅम्प चालू होतात.
अंधारात बर्फांच्या वाटा तुडवायला सुरुवात होते. 2-2.5 किलोमीटरचा हा टप्पा थोडा हार्ड असतो. रात्री तापमानही कमी असतं आणि अंगावर कपड्यांचं वजन.
कधी आयुष्यात नाही विसरू शकत. खूप सुंदर वाटतंय. ज्यांना ट्रेकचा अनुभव आहे त्यांच्यासाठी इझी ट्रेक आहे. थोड्या लाईट्स आल्यात बघा, किती सुंदर दिसतंय थोडं थोडं. हां, मजे मजे, बहुत सुंदर लग रहा है. Life time experience. रात्री रात्री 2 वाजता उठून आम्ही चालतोय. 6 वाजले, 4 तास आम्ही कंटिन्यू चालतोय आणि तो ह्याच्यासाठी खूप सुंदर वाटतंय. मला माहिती नाही मी कसा दिसतोय. नाकातून बुडाला.
चढाईही सीधी असते. जसं जसं तुम्ही चालता त्या क्षितिजावर रंग दिसायला सुरुवात होते. फायनली तुम्ही 12,500 फूट उंचाईवर चढून ते डोळ्यांनी अनुभवत असता. मोकळा श्वास तुम्ही या क्षणात घेता. या एका क्षणात तुम्ही हजार वेळा जगू शकता आणि मरूही शकता. टॉपला तापमान -10 अंश सेल्सिअस ते -18 अंश सेल्सिअस जातं. कधी कधी हेवी स्नोफॉल असेल तर -20 अंश सेल्सिअसपर्यंतही खाली जातं. विंटरचे चांगले कपडे जर तुम्ही इकडे नसाल तर इकडे तुमची विकेटही पडू शकते. उतरताना तुम्हाला दुसऱ्या वाटेने यावं लागतं. या वाटेत घसरगुंडी करत करत तुम्ही कधी तुमच्या बेस कॅम्पला पोहोचता समजतही नाही. याच दिवशी तुम्हाला थोडा बेस कॅम्पला आराम करून, जेवण करून जुडा का तालाब ह्या पॉईंटला येऊन तुमचा स्टे होतो. पाचव्या आणि शेवटच्या दिवशी पहाटे 6च्या सुमारास जुडा का ताल ते Sankri विलेज तुम्हाला करावं लागतं. Sankri गावात तुमच्या कंपनीच्या बस लागलेल्या असतात, त्या तुम्हाला त्याच दिवशी डेहराडूनला सोडतात. 5 दिवस आणि 4 रात्रीची तुमची ट्रिप असते. हा स्वर्गमय प्रवास इकडे संपतो. या ट्रेकसाठी सर्वात महत्त्वाचं तुमचे विंटरचे कपडे आणि ट्रेक इक्विपमेंट आहेत. चांगले विंटर गिअर आणि मेडिसिन सोबत असतील तर तुमची ही ट्रिप अगदी सुखाने होईल. अजून काही प्रश्न जर तुम्हाला असतील तर ह्या इंस्टाग्राम हँडलला मला DM करा किंवा व्हिडिओ खाली कमेंटही करू शकता. अजून सुंदर सुंदर जागा आणि संपूर्ण भारत माझ्यासोबत फिरण्यासाठी आपल्या Niwa Discovery चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.